विधानसभेची निवडणूक आज होते आहे, मतदान सुरू झालेलं आहे. अत्यंत उत्साहानं, आनंदानं मला मतदार बाहेर येत असताना दिसत आहेत. खरं म्हणजे हा आपल्याला आपल्या राज्य घटनेनं आणि लोकशाहीनं दिलेला अमूल्य असा अधिकार आहे का जे सरकार बदलू शकतं, नवं आणू शकतं, आपला विकास करू शकतं, जाब विचारू शकतं आणि म्हणून याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. माझे आव्हान तर एवढंच आहे की आपली लोकशाही आणखी ताकदवान झाली पाहिजे, आपली राज्यघटना जपली गेली पाहिजे, यासाठी जाणीवपूर्वक मतदान हे मतदारांनी केलं पाहिजे.
अनेक क्वचित असे मतदार, तुमचाही मतदारसंघ आहे, की तुमचं मतदान हे शिर्डी विधानसभा मतदारसंघात आहे.
हा, बरोबर आहे. काय माझं हे गाव आहे जोर्वे आणि हे गाव शिर्डी मतदारसंघामध्ये आहे, त्यामुळं मी शिर्डी मतदारसंघाचा मतदार आहे आणि आनंद आहे. शेवटी असं आहे की स्वतःच्या गावामध्ये मतदान करणं ही अत्यंत चांगली गोष्ट असते, कारण ही जन्मभूमी आहे माझी.
नव्यांदा निवडणुकीला सामोरं जात आहे, काय विश्वास घेऊन?
हा, हे खरं आहे की आता विधानसभेतल्या सर्व सदस्यांमध्ये सर्वात ज्येष्ठ मी आहे आणि यामध्ये परमेश्वर असेल, माझे नागरिक असतील, मतदार असतील, माझे वडीलधारे असतील, सोनियाजी, आदरणीय सोनियाजी, या सगळ्यांच्या आशीर्वादानंच ही वाटचाल माझी होते आहे आणि म्हणून संगमनेर मतदारसंघामध्ये मी नवव्या वेळेस निवडणूक लढवतो आहे. मला खात्री आहे की माझे मतदार मला चांगली साथ देतील, चांगले आशीर्वाद देतील.
सर, एकूण
जिल्ह्यात 12 जागांपैकी महाविकास आघाडीची काय परिस्थिती राहील, काय विश्वास आहे?
नाही, मला तर महाविकास आघाडीच्या 12ही जागा येतील असं वाटतंय.
प्रचार तुफा थंडावल्यानंतर आपण पाहिलं तर राज्यात.